अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. तर बघा, आज आहे सोमवती अमावस्या आणि या दिवशी खूप महत्त्वाचा दिवस आहे. बघा, आषाढी अमावस्यासुद्धा आहे, दीप अमावस्यासुद्धा आहे आणि सोमवारी आल्यामुळे आपल्याला शंकराची जेवढी होईल तेवढी उपासना करणं गरजेचं आहे. कारण आपण जेवढी शंकराची उपासना करू तेवढीच आपल्या मागच्या मोक्षाच्या गोष्टी किंवा आपलं सविस्तर जीवन जे असतं ते व्यवस्थित पार पडतं. आणि त्याचनंतर जेवढी आपण शंकराची भक्ती करतो तीच त्याच मानाने आपण पुढच्या आपल्या गेल्या आयुष्यानंतर सुद्धा आपल्याला मोक्षप्राप्ती छान मिळते आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. पण त्याचबरोबर जी प्रेत योनी आहे, ज्या प्रेत आपल्याला त्रास देतात, ज्या नकारात्मक गोष्टी आपल्या घरात असतात, आपल्या आजूबाजूला असतात, लोकांची नकारात्मकता आपल्या घराबाहेर शिरते आणि ती घरात येऊ लागते. लोकांचे वेगळे वेगळे विचार, त्यांच्या बोलण्याच्या पद्धती, त्या ह सगळ्यामुळे कुठून ना कुठून नकारात्मकता शिक शि शिरते आणि माणसाचं डोकं नाही तिथे वळायला लागतं आणि त्यामुळे कितीही कसंही चांगलं असो ना, तो वाईट वागायला लागतो. पण त्या पद्धतीनेच आपण असं न करता, वाईट न वागता थोडंसं मन रमवायला हवं, थोड्याशा गोष्टी नीट करायला हव्या आणि विचार करायला हवं की आपण असं का वागतो, हे चुकीचं आहे, ह्या नकारात्मक गोष्टी आपल्यावर का भावी पडतात, आपल्यावर का असं होतं. आणि तुम्हाला सांगते ना, अमावस्या आणि पौर्णिमा हे दोन दिवस असे आहेत ना, ज्या दिवशी तुमच्या आयुष्यात असा झटकीने बदल पड होतो ना की तुम्हाला त्यातनं त्रास होणारच. म्हणजे तुम्ही किती चांगला प्र प्रयत्न केला वागायचा तरीसुद्धा ह्या दिवस ह्या दोन दिवसाचा कितीही विचित्र प्र म्हणजे असा प्रसंग येतो आणि तुम्ही काहीतरी वेगळेच वागायला लागतात. अशा पद्धतीने तुमच्या घरातल्या लोकांवर, घरा मुलांवर, घरच्यांवर जर का काही बाधा होत असेल, जर का त्यांच्या स्वभावात काहीतरी बदल घडत असेल, कुठं शत्रूचा त्रास असेल, सारखी भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, कोणत्याही कार्यात तुमच्या अडचणी येत असतील, तुम्हाला असं वाटत असेल की कोणीतरी काहीतरी भानामती केलेली आहे, कोणीतरी काहीतरी जादूटोणा केलेला आहे, तर एका झटक्यात दूर होणारी एक अशी सेवा जी आहे ती दर अमावस्येला, ह्या अमावस्यापासून म्हणजे ही आजची जी अमावस्या आहे ती खूप मोठी अमावस्या आहे, म्हणजेच दीप अमावस्या, आषाढी अमावस्या आणि त्याचबरोबर सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारी आल्यामुळे पितरांचे देव शंकरां शंकरांच्या वारी आलेली ही अमावस्या आहे. त्यामुळे आजच्या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी जर का तुम्ही हा पर्याय निवडला, हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला भरपूर फरक जाणवेल. तुमच्या घरात तुम्हाला तीन ते चार अमावस्यामध्येच बघा, म्हणजे एका आठवड्यातच आपल्याला फरक जाणवू लागतो, पण हळूहळू हळू त्या गोष्टी निघायला सुरुवात होतात. तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाला तुमच्या दाराबाहेर, म्हणजे घरातला कोणीही मुख्य व्यक्ती असू दे किंवा कोणीही, शक्यतो पुरुषांनी केलं तर अतिउत्तम, पण जर का त्यांचं त्यांचा त्यांच्यात रस नसेल किंवा काही तर बायकांनी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण शक्यतो पुरुष मंडळींनी ही सेवा केली आपल्या घरच्यासाठी किंवा बायकांना जर का जमत असेल घरातल्या कोणत्या तरी पुरुष पुरुषांकडनं हे करून घेण्या घेण्याचं तर नक्कीच तुम्ही करा आणि त्याचा त्याचा फरक तुम्ही इतक्या लवकर जाणून मिळेल ना तुम्हाला की तुम्हाला नक्कीच कळेल. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला देवा देवघरासमोर एक नारळ ठेवायचा आहे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि देवासमोर प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या आयुष्यात किंवा आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात ज्या काही घडामोडी होत आहे, ज्या काही गोष्टी घडत आहे आणि त्यामुळे आमच्या जीवनात कुठेतरी त्रास, कुठेतरी अशा गोष्टी घडत आहे की ज्यांनी घरातल्यांना त्रास होत आहे, ज्यांनी घरातल्या गोष्टी अशा घडत आहे की मुलां मुलाबाळांचं आजारपण, भांडणं, कटकटी, कोणाचं एकमेकांशी न पटणं, अशा गोष्टी जर का होत असतील तर आम्हाला ह्याच्यातनं दूर कर. ज्या काही नकारात्मक शक्ती आमच्या घरात शिरलेल्या आहे, ज्या काही गोष्टी आमच्या घरात शिरलेल्या आहेत ते ला त्या दूर कर. त्यांची जी आत्मामध्ये त्यांच्या आत्मेला ज्या काही गोष्टी हव्या असतील त्या तृप्त कर, पण माझ्या घराला तुझं संरक्षण असू दे. कारण काय असतं ना, काय ज्या आत्मा असतात, ज्या ज्या जे प्रेत योनीतनं आलेले असतात त्यांच्या इच्छा अपेक्षा अधु अधुऱ्या राहिलेल्या असतात, अपूर्ण राहिलेल्या असतात आणि त्या शोधात त्या इकडच्या तिकडच्या लोकांकडे जाऊन त्याचं पूर्णता करण्याची ती ती त्यांची पद्धत असते. पण ह्यामुळेच आपण देवाला असं म्हणायचं आहे की ते सुद्धा एका योनीतनं आलेले आहे, तर त्यांचीसुद्धा त्यांचंही मन तू तृप्त कर, पण माझ्या घरावर संरक्षण राहू दे आणि त्याप्रमाणे कुठलाही त्रास होऊन देऊ नको. असं करून तुम्हाला तिथून उठायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे, दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आहे, उंबऱ्याच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि तुमच्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेरपासून म्हणजे उंबऱ्याच्या मध्यभागी तो नारळ ठेवायचा. तिथून तर सरळ म्हणजे उजव्या हातापासून म्हणजे उजव्या आपल्या सरळ म्हणजे आता आपण जसं ताट ओवाळतो तशाच पद्धतीने तुम्हाला सात वेळा ते उतरवायचं आहे. खाली उतरवायचं आहे, खाली टच करायचं, उतरवायचं आहे, खाली, उंबऱ्याला नाही, उंबऱ्या फरशीच्या बाहेर टच करायचं आहे, उतरवायचं आहे, परत वरती घ्यायचं आहे, मग खाली उतर, असं सात वेळा घ्यायचं आहे. सात वेळा ते नारळ घ्यायचं आहे. बरोबर बाहेर एखादी पिशवी आधीच घेऊन ठेवा, त्या पिशवीत ते नारळ टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याला बाहेर जाऊन एखाद्या कचरकुंडीत किंवा एखाद्या तीन रस्त्यांचा भाग असेल, चौरस्त्यांचा भाग असेल किंवा जिथे काहीतरी असं झाडबीड आड आड झाड असेल जिथे कोणीही म्हणजे जिथे तुम्ही हे करू शकत नाही, अशा अशा ठिकाणी ते टाकून यायचं आहे. लांब घरापासनं ते तिथे लांब टाकून दिलं की मग तिथे टाकून दिलं की परत पळ परताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाही की त्याचं काय झालं, कोणी उचललं का, कोणी घेतलं का. आणि त्याचबरोबर जाताना सुद्धा कोणाशी बोलायचं नाही, येताना सुद्धा कोणाशी बोलायचं नाही. त्यामुळेच तुम्हाला ही सेवा जी आहे ती रात्री बारा वाजता करायची आहे. बारा वाजताच्या आत करा, शक्यतो बारा पाचपर्यंत पर्यंतच मुहूर्त आहे, तर साडे अकरा बाराच्या दरम्यान तुम्ही केली तर चालेल.
तर करा. जाताना कोणाशी बोलू नका असं काहीतरी बघा. बघा, लिफ्ट असेल तर तुम्ही जिन्याने जा, म्हणजे तुम्हाला कोणी भेटणार नाही. आणि येताना सुद्धा शक्यतो लिफ्ट असेल तर जिन्याने या किंवा अशा ठिकाणी या ज्याच्याने तुमचं कोणाशी येणार नाही. तुम्हाला दिसत असेल की कोणी मला भेटेल आता, थोडंसं थांबून जा आणि मग जा पुढे. शक्यतो बोलू नका कोणाशी, शक्यतो नाही, बोलूच नका कोणाशी. आणि घरी आल्यावर तुमच्या घरच्यांना आधीच सांगून ठेवा, बाहेर दाराबाहेर कुठेतरी पाय थोडंसं बाजूला पाणी ठेवायला, मग्गाभर पाणी पायावर ओता आणि उजवा पाय घरात टाकून स सरळ बाथरूममध्ये जा आणि हात पाय तोंड धुवा, गुळणा करा, दोनदा तीनदा गुळणा करा आणि थोडंसं पाणी घेऊन डोक्यावर शिंपडा. अशा पद्धतीने तुम्हाला आल्यानंतर रात्री तुमचे मग कपडे वगैरे बदलून तुम्हाला यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्या एक उपाय केल्यास तुमच्या घरातली इडापिडा ज्या काही गोष्टी असे असतील त्या नक्कीच दूर होतील. कोणाचीही दृष्ट लागलेली असेल ती निघून जाईल. नजरबाधा, दोषबाधा, वाईट नजर सगळं दूर होईल आणि तुमचं भलंच भलं होईल. असं तुम्ही दर अमावस्येला केलं तर अतिउत्तम आयुष्यातले संकटं लवकरच संपतील. या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये माहिती एवढीच. आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.